चोरट्यांकडून शटर उचकटून सोन्याच्या दुकानाचं नुकसान, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. अज्ञात चोरट्यांनी तोंड रुमालाने बांधून सोन्याच्या दुकानाचे शटर उचकटून तसेच दुकानात प्रवेश करून नुकसान केले आहे. ही घटना काल घडली आहे. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. चंद्रकांत माइंड यांचे बदनापूर शहरातील मध्यवर्ती सहकारी संस्थेच्या कॉम्प्लेक्समध्ये ज्वेलरीचे दुकान आहे. श्रीराम ज्वेलर्स नावाचे हे दुकान असून काल सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान माइंड त्यांचे दुकान बंद करून घरी गेले होते. आज सकाळी ते दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांच्या दुकानाचे शटर कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी वाकवल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी त्यांच्या दुकानातील सीसीटीव्ही चेक केली असता दोन अज्ञात व्यक्तींनी हा कारनामा केल्याचं समोर आलंय. दरम्यान या अज्ञातांनी त्यांच्या दुकानात नासधूस केली असून या प्रकरणी माइंड यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी याबाबत अजून कोणताही गुन्हा दाखल केलेला नाहीये.